पंडित जवाहरलाल जयंती बालदिन म्हणून साजरी केली जाते. तो बालदिन महिला सुरक्षा संघटना नवी दिल्लीच्या सोलापूर जिल्हा अध्यक्षा रेखा लक्ष्मण सोनकवडे यांनी अक्कलकोट येथील मूकबधीर शाळेत साजरा केला. त्या शाळेला भेट दिल्यानंतर तेथील विद्यार्थ्यांशी जीवनशैली जाणून घेतली, त्यांच्याशी संवाद साधला. सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत विद्यार्थी कसे राहतात, कसा संवाद साधतात, आलेल्या समस्या कशा सोडवतात यावर शाळेतील शिक्षकांशी संवाद साधला. सामान्य मुलांना समजावून सांगणं, सांभाळणं, समजून घेणं सोपं असतं, पण अशा मूकबधीर विद्यार्थ्यांना समजावून त्यांच्या समस्या सोडवणं अवघड असतं. त्या शाळेतील शिक्षक व इतर कर्मचारी अतिशय सुलभतेनं सर्व गोष्टी करत असलेले दिसत होते. विद्यार्थ्यांचं राहणं, तेथील स्वच्छता खूप छान वाटली. बालदिन साजरा करण्यासाठी शाळेत गेल्यावर सर्व विद्यार्थ्यांनी अतिशय आनंदाने व उत्साहाने हातात हात घेऊन हसून त्यांच्या कृतीतून स्वागत केलं. त्यांचे निरागस चेहरे बघून मनाला भावले. त्यांचा स्पर्श खूप काही सांगून गेला. घर, आई वडील, भावंड सोडून निवासी शाळेत शिकायला आलेले विद्यार्थी नातेवाईकांना भेटण्यासाठी किती आतुर राहत असतील. पंडित जवाहरलाल नेहरूंची माहिती सांगताना त्यांच्या भाषेत प्रतिक्रिया देत होती. जवाहरलाल नेहरूंना मुले आणि गुलाब फूल आवडत असे. त्यांचा जन्मदिवस बालदिन म्हणून साजरा केला जातो. त्यांनी देशासाठी फार मोठं योगदान दिलंय. त्यांना कोटी कोटी अभिवादन करत रेखा सोनकवडे यांनी माहिती सांगितली. शाळेत अनेक विविध कार्यक्रम घेऊन विद्यार्थ्यांसोबत बालदिन साजरा केला. पण आज मूकबधीर शाळेत साजरा केलेला बालदिन अविस्मरणीय आहे, असं रेखा सोनकवडे म्हणाल्या. बालकांसोबत अतिशय जवळून घालवलेले क्षण मनाला चटका लावून गेले. त्यांच्या भाषेत ते काहीतरी बोलत होते. ती भाषा त्यांचे शिक्षक मला सांगत होते. आपुलकीने ते मलाच बोलत होते. केविलवाणी निरागस चेहरे, थोड्या वेळात जमलेली मैत्री खूप छान वाटली, असं मनोगत रेखा सोनकवडे यांनी व्यक्त केलं. या कार्यक्रमावेळी कोरे सर, मुख्याध्यापक Lungare sir, Wange sir, Shinde sir यांसह महिला विषय शिक्षिका यांनी विद्यार्थ्यांना संवाद साधण्यासाठी कार्यक्रम घेण्यासाठी सहकार्य केलं. यावेळी Kundgire sir, Ankule sir, Gadekar sir, Vanjare sir, Narwade sir, Shengade sir, Aland sir यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. सर्व विद्यार्थ्यांना रेखा सोनकवडे यांनी खाऊ वाटप करून विद्यार्थ्यांसोबत बालदिन साजरा केला. या कार्यक्रमाला वेळात वेळ काढून रेखा सोनकवडे यांनी उपस्थिती दर्शवली, त्याबद्दल मूकबधीर आश्रम शाळेकडून त्यांचे आभार मानले. न्यूज रिपोर्टर अशफाक मुल्ला, आज चोवीस तास, अक्कलकोट.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.